आमदार बोरणारे सर यांची खडक वाघलगाव मध्यम प्रकल्पास भेट. आज खडक वाघलगाव येथे गंगापूर वैजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार श्री प्राध्यापक रमेश पाटील बोरणारे सर यांनी दिली भेट. शिवना नदीवरील खडक वाघलगाव हा केटीवेर गेल्या आठवड्यात मुसळधार पावसामुळे नदीला पूर येऊन हा केटीवेर फुटून शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात शेतात पाणी घुसून नुकसान झाले होते. भेट दिली असता खडक वाघलगाव धरणाची दुरुस्ती व उंची वाढवण्यासंदर्भात तसेच नवीन प्लेटाचे काम करून देण्यासंदर्भात गावकऱ्यांसोबत चर्चा करण्यात आली. येणाऱ्या काळात गाळ उपसा केला जाईल यांचीही चर्चा झाली व संबंधित अधिकारी यांना सूचना करण्यात आल्या. सततच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या खरीप पिकांची पाहणी यावेळी करण्यात आली व गंगापूर मतदारसंघातील गावामध्ये झालेल्या जास्तीच्या पावसाचे पंचनामे देखील लवकर करण्यात येतील असे आश्वासन दिले. यावेळी शिवसेना जिल्हा समन्वयक बाळासाहेब चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख अनिल चव्हाण, शिवसेना तालुका समन्वयक सुनील पोळ, विजय काकडे, कल्याण बाराहाते, शंकरपूर सरपंच कैलास पोळ, अर्जुन जगताप, सोमनाथ जगताप, रामेश्वर तांबे, भागीनाथ नरोडे, कल्याण आवारे सर, सोनू राजपूत व मोठ्या प्रमाणात गावकरी उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.